श्री नवनाथ कथासार अध्याय 31. भुजावतीचे कारस्थान व कृष्णागरांना शिक्षा. श्री गणेशाय नमः. विकारवश झालेल्या भुजावतीचा तीव्र शब्दाने धिक्कार करून कृष्णागर निघून गेल्यावर भविष्यातील प्रसंगाच्या कटुकल्पनांनी ती जीव देण्याची भाषा करू लागली. त्यावेळी तिची हतबल स्थिती पाहून तिच्या विश्वासातल्या त्या चतुर दासीने तिला एक नामी युक्ती सुचवली. ती म्हणाली, राणी सरकार, जे घडायचे होते ते घडून गेले. आता स्वतःला दोष देण्यात काय अर्थ आहे? यातून पार पडण्यासाठी काहीतरी उपाय केला पाहिजे. म्हणून ती काय सांगते ते ऐका. आज महाराज शिकारीवरून परतले की तुम्हाला भेटायला येतील. त्यावेळी तुम्ही उठूच नका. रुसून झोपून राहा, स्पंदत राहा, शृंगारही करू नका. ही बतावणी अस्सल झाली पाहिजे. ते तुमची चौकशी करतील तेव्हा तुम्ही रडून आकांत करा. ते तुम्हाला रडण्याचे कारण विचारतील तेव्हा तुम्ही सांगितल्याप्रमाणे करा. त्यानंतर तिने नेमके काय करायचे हे तिला नीट पटवून ठेवले. त्याप्रमाणे भुजावतीने उत्तम बहाणा केला. तिने अन्न पाणी टाकले, स्नान टाकले, अंगावरील साज शृंगार फेकून दिला आणि निराश विमनस्क स्थितीत सुवर्ण मंचकावर पडून राहिली. सायंकाळी शशांगर परतला तेव्हा राणी त्याच्या स्वागतास आली नाही याचे त्याला मोठे नवल वाटले. त्याने एका दासीला तिच्या न येण्याचे कारण विचारले तेव्हा ती म्हणाली, महाराज आज त्या व्यथित आहेत आणि अश्रू ढाळत मंचकावर पडून आहेत. हे ऐकताच तो तडक तिच्या महालात गेला. त्याने तिला उठवून तिची प्रेमाने चौकशी केली तेव्हा ती हुंदके देऊन रडू लागली. तिला या अवस्थेत पाहून तोही विचारात पडला. त्याने तिचे अश्रू पुसले व म्हणाला, प्रिये, काय झाले? अशी रडतेस का? ती म्हणाली, आता मला जिवंत राहावेसे वाटत नाही. तुमच्या घरात माझ्या अब्रूवर केव्हा धाड पडेल काही सांगता येत नाही. ते ऐकून तो खवळून म्हणाला, काय सांगतेस? कोण आहे तो नराधम? मी त्याचा आत्ताच जीव घेतो. ते ऐकून तिला मनोमन हर्ष झाला, पण वरकरणी तसे न दर्शवता ती म्हणाली, महाराज, आज तुमचे लाडके पुत्र कृष्णागर तुम्ही येथे नाहीत हे पाहून वाईट हेतूने माझ्या महालात आले. त्यांनी माझा हात धरला, माझ्यावर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला, पण मी त्याच्या वासनेला बळी पडले नाही. सारे बळ एकवटून त्यांना दूर ढकलले. तसे ते नुसते पशु आहेत. त्यांनी आई मुलाच्या पवित्र नात्याला काळीमा लावणारे कृत्य केले आहे. मी त्याचा तीव्र शब्दात धिक्कार केला. तुम्हाला त्याचे नाव सांगण्याची धमकी दिली तेव्हा ते कुठे निघून गेले. आता तुमच्या अनुपस्थितीत जर असेच घडणार असेल तर या नरक यातना भोगण्यापेक्षा मेलेले बरे. त्या समयी तिच्या प्रत्येक वाक्यागणिक त्याच्या संतापाचा पारा वर चढत होता आणि डोळ्यात अंगार पेटत होता. तो ताडताड पाय आपटत बाहेर गेला आणि सेवकांना मोठ्याने ओरडून म्हणाला, तुम्ही कृष्णागरांना पकडा व भर चौकात नेऊन त्याचे हातपाय तोडून टाका. त्या आज्ञेवरून त्यांनी त्यांना पकडले व शिक्षेची अंमलबजावणी करण्यात जाणीवपूर्वक थोडा विलंब केला.
या क्षणी राजा संतापलेला आहे. काही वेळाने तो शांत झाला की त्याचा निर्णय बदलला तर पुढे होणारा महाअनर्थ टळेल या आशेने ते थांबले. पण त्याचा क्रोध अनावर होता. त्याने निर्णय बदलला नाही व दिलेली शिक्षा ताबडतोब अंमलात आणण्याची सक्ती केली. त्यामुळे त्याला नाईलाज झाला. त्यांनी मने घट्ट करून कृष्णांगराला चौकात नेले. तेथे हातपाय बांधून त्याचा एक सोन्याच्या चौरंगावर बसवले. हे वृत्त कळताच तेथे लोकगर्दी उसळली. त्यांच्यापैकी काही मान्यवरांनी राजांची भेट घेऊन त्या शिक्षेच्या संदर्भात रदबदली करण्याचा प्रयत्न केला, पण काही उपयोग झाला नाही. सेवकांनी युवराजांचे हातपाय तोडून टाकले. ते घाव असह्य होऊन तो किंकाळ्या फोडू लागला आणि तडफडत बेशुद्ध होऊन पडले. त्याचे हाल पाहून लोकांच्याही दुःखाला परिवार राहिला नाही. त्यावेळी कोणी राजाला दूषणे दिली तर कोणी कृष्णांगराकडून काही अक्षम्य अपराध घडला असावा असे बोलले. अशा प्रकारे जो तो आपापल्या परीने तर्कवितर्क करत होता आणि हळहळ करत होता. कृष्णांगर चौरंगी झाले. ही घटना घडली तेव्हा मच्छिंद्र आणि गोरक्ष कौंडिण्यपुरात भिक्षा मागत हिंडत होते. तेथील एका चौकात विकलांग अवस्थेत पडलेल्या कृष्णांगराचे हाल पाहून त्यांचे हृदय कळवळले. त्यांनी लोकांकडे चौकशी केली, पण त्यातून काही निष्पन्न झाले नाही. तेव्हा मच्छिंद्रांनी अंतर्दृष्टीने अवलोकन करून सर्व प्रकार जाणून घेतला. त्यांना भुजावंतीचे कपट कळले. तसेच कृष्णांगर हे अवतारी पुरुष आहेत हेही समजले. त्यांनी सदर प्रकार गोरक्षांना सांगितला. त्या समयी दोघांनाही राग आला होता. म्हणून बुद्धिभ्रष्ट शशांगराला शिक्षा करण्यासाठी ते राजवाड्यात निघाले. त्यांना कृष्णांगराचे नाव माहीत नव्हते, पण त्याला चौरंगावर पाहिले असल्यामुळे चौरंगी असे म्हणाले. मार्गामध्ये गोरक्षांनी मच्छिंद्राचे मन वळवले. ते म्हणाले, गुरुजी, चौरंगीची बाजू घेऊन काही हालचाल करणे हे सध्या तरी मला योग्य वाटत नाही. म्हणून तुर्तास राजाचे मन वळवून त्याला येथून घेऊन जाऊ. त्याला सनाथ करू आणि ते सामर्थ्यवान झाल्यावर त्याच्या हातून त्यालाच व त्याच्या राणीला अद्दल घडवू. त्यांनाही ते पटले. मग दोघेही राजवाड्यात गेले. शशांगराने स्वतः जाऊन त्यांचे स्वागत केले. त्यांचे पूजन व आदरातिथ्य झाल्यावर त्यांनी उभयंता आगमनाचा हेतू विचारला. ते म्हणाले, राजा, आज तुझ्या नगरात आम्ही एक युवकाला हातपाय तुटलेल्या अवस्थेत पाहिले. तो तुझा अपराधी आम्हाला मिळावा अशी विनंती आहे. शशांगर म्हणाला, नाथजी, हे तुम्ही काय मागत आहात? त्याचा तुम्हाला काय उपयोग? कारण त्याच्या तुमची सेवा करण्याऐवजी तुम्हालाच त्याची सेवा करावी लागेल. ते ऐकून मच्छिंद्र चढ्या सुरात म्हणाले, त्याची तुला पंचाईत नको. तू त्यांना आमच्या स्वाधीन करणार आहेस किंवा नाही तेवढे सांग. राजा शहाणा होता. कृष्णांगराची दृष्टी आड होणे त्याच्या दृष्टीने फायद्याचेच होते. म्हणून त्याच्या म्हणण्यास त्याने तत्काळ होकार दिला. चौरंगीची तपश्चर्या. शशांगराची परवानगी मिळताच मच्छिंद्र व गोरक्ष तडक चौरंगीपाशी आले. त्यांनी रक्ताने माखलेल्या चौरंगीसह त्यांना उचलले आणि मुक्कामी आले. येथे त्याच्या जखमावर औषधोपचार केला. हातापायांना पट्ट्या बांधल्या. त्यांनी त्याचे तुटलेले हातपाय तळून काढले. मग ती रात्र तेथेच विश्रांती घेऊन त्या सकाळीच कौंडिण्यपूर सोडले. चौरंगींना खांद्यावर घेऊन पुढील प्रवास सुरू झाला. काही दिवसांनी ते बद्रिकाश्रमास पोहोचले. मच्छिंद्र वा गोरक्षांना त्याचे हातपाय पूर्ववत करणे सहज शक्य होते, पण पुढे त्याच्याकडून मोठे कार्यभार साधून घ्यायचा असल्याने त्या दोघांनी त्यांना त्याच अवस्थेत ठेवून त्यांचे देहदुःख कमी करण्याचा प्रयत्न केला. असो, बद्रिकाश्रमास गेल्यावर त्यांनी तेथील शिवालयात जाऊन भगवान शंकराचे दर्शन घेतले. मग चौरंगींना येथेच ठेवून ते गुरुशिष्य घोर अरण्यात गेले. तेथे एक गुप्त गुहा शोधून काढली. गोरक्षाने त्या गुहेत उंचावर एक मोठ्या शिळेची स्थापना करून त्या ठिकाणी अस्त्रबळाने अंधार निर्माण केला. त्यानंतर चौरंगींना घेऊन ते पुन्हा त्याच ठिकाणी आले. येथे त्यांना नाथदीक्षा द्यायची किंवा नाही यावर विचारविनिमय केला आणि मग त्यांनी तपश्चर्या पाहूनच अनुग्रह द्यावा असा निर्णय घेतला. मच्छिंद्राने चौरंगींना त्याची तपश्चर्या करण्याची तयारी आहे का असे विचारले. तेव्हा ते म्हणाले, गुरुजी, तुमच्याशिवाय मला कोण आहे? आता तुम्ही जे सांगाल ते मी करणार आहे, कारण तुम्हीच माझे हितरक्षक आहात. पण तुम्ही कोठेही असलात तरी माझ्यावर लक्ष ठेवा, एवढीच नम्र विनंती आहे. हे त्याचे श्रद्धाभक्तिपूर्वक मनोगत ऐकून त्यांच्या दोन्ही नाथांना खूप आनंद झाला. मग त्या दोघांनी चौरंगींना गुहेत नेऊन ठेवले. त्याच्या उंचावर अंधांतरी ठेवलेली ती शिळा दाखवली व म्हणाले, आता तुम्हाला या शिळेकडे दृष्टी ठेवून तपानुष्ठान करायचे आहे. तुमची दृष्टी थोडीशी जरी विचलित झाली तरी ही शिळा अंगावर पडून तुमचा कपाळ मोक्ष होईल. म्हणून निरंतर सावध राहा. आम्ही दिलेला मंत्र म्हणत राहा, त्यातच तुमचे कल्याण आहे. आम्ही तुमच्या उदरनिर्वाहाची व्यवस्था करून जाणार आहोत. अशा प्रकारे सर्व सूचना देऊन गोरक्षाने त्यांना मंत्रोपदेश केला. त्यांना अनेक आशीर्वाद दिलेत. त्यांच्यासमोर काही फळे ठेवली आणि आम्ही तीर्थयात्रा करून लवकरच परत येऊ असे म्हणून म्हणून त्यांचा निरोप घेतला. गुहेबाहेर येताच त्यांनी मोठा दगड बसवून त्याचे द्वार बंद केले. त्यानंतर गोरक्षाने चामुंडेचे आवाहन केले व म्हणाले, चौरंगींना गुहेत तपश्चर्येला बसविले आहे. तू त्याची काळजी घे. त्यांच्या सन्मुख रोज ताजी फळे ठेवत जा. शिळी फळे नेण्याचे कामही तुलाच करायचे आहे. यात कुचराई होता कामा नये. तिने ते मान्य केले. अशा प्रकारे सर्व व्यवस्था करून ते दोघे गिरनारकडे निघाले. इकडे नाथजीच्या आज्ञेनुसार चामुंडा आपले कर्तव्य पार पाडत राहिली. पण तिने आणलेल्या फळाकडे चौरंगीचे लक्ष नसे, कारण फळे उचलण्यासाठी त्यांना हातच नव्हते आणि तोंडाने उचलून खावी म्हटले तर पुढे वाकावे लागणार होते. आता वाकायचे तर शिळेकडे दुर्लक्ष होणार, मग कपाळ मोक्ष ठरलेलाच होता. म्हणूनच ते उपाशी राहूनच तपश्चर्या करू लागले. याचा व्हायचा तोच परिणाम झाला. त्याचा देह क्षीण होऊन केवळ हाडाचा सांगाडा उरला. पुढे त्याच्या शरीराभोवती वारूळ वाढले, पण त्याची परिस्थिती शिळेवर अखंड दृष्टी ठेवून ते गुरुमंत्राचा जप करत राहिले. अध्याय समाप्त. श्री गुरुदेव दत्त. नवनाथ महाराज की जय.